नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळची. तर टायगर आला असेल आता, मला कॅमेऱ्याचा आवाज ऐकलाय, दरवाज्यातच येऊन उभा असेल. नाही आला, नाही आला, बसला आहे बघ बस. तर टायगर इथं बसलाय, येडा पण बसलाय, येडा बसलाय आणि येडी नाहीये. तर टायगर इथं बसलाय. सुमित गेला आज कामाला, हां कामाला गेला सुमित ना. मग काय झालं, टायगरचे फिरवायचे वांदे झाले. झोपी झोपी, हां बोपा बोपा बाबू. टायगरचे झाले वांदे. आणि येडी आता पत्र्यावर नाही ना गेली हो, नाही गेली ती, तिने जागा बदलली. येडी काय करायची, नुसती पत्र्यावर जायची आमच्या, धाड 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 धाड, आमच्या एकाच्याच नाही, आमच्या तर त्या तिथून सुरुवातीपासून शेवटपर्यंत. शिवाय बाहेरचं टॉयलेट आहे तिथं सुद्धा, आणि बाहेरचं टॉयलेट तिथे पण. आणि काय करायची, बाजूला ते बाबा आहेत त्यांच्या पण घरावरती, सगळ्यांच्या घरावरती ती अशी धाड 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 धाड. हे बघा, ह्यांना ना अशी पत्र्यावर झोपायची सवय तुम्हाला दाखवते. ही बघा डॉली पण झोपले एक, ती बघा ती डॉली तिथे पत्र्यावर झोपली दिसली कोपऱ्याला. ती बघा, ती पिल्लांची आई आहे बरं का. आपल्या तिथं पिल्लं होती ना शेडमध्ये झालेली, त्यांची आई आहे ती. काल कमेंटमध्ये काळूविषयी बऱ्याच जणांनी श्रद्धांजली दिली. खरंच खूप वाईट वाटलं. माझा मला विश्वासच बसत नव्हता, मी म्हणायची दुसरा काळू असेल म्हणून. पण जेव्हा मला समजले की तो काळू होता, बिचाराचे व्हिडिओ काल होते जेवढे तेवढे बघत बसलेली. इतकं वाईट वाटलं ना बिचाऱ्याचं ऐकून. अचानक काय झालं, आता गोऱ्या पण थोडासा असा नरमलेला दिसला मला सकाळी, मी त्याला पण जाऊन बघितलं. पण आता काय माहिती गोऱ्या पण तब्येत ठीक नाही का काय, तर मी त्याला पण डॉक्टरला उद्या फोन करून बोलवणार आहे आणि दाखवणार आहे. पण तो तसा खाऊन पिऊन दष्टपुष्ट आहे. मागे पण तुम्हाला एक दोनदा मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याला, पण काय समजत नाही. कारण तो येऊन सकाळी इथं वाट्यावर झोपलेला, कधी येत नाही इकडं माझ्या इथं ह्या येड्यामुळं, तो पण येऊन झोपलेला. असं झालं आहे. आता यापुढे काय करणार, कोणत्याच कुत्र्याला मी नसबंदीसाठी पाठवणार नाही. मी कधीच पाठवलं नव्हतं याच्या आधी, पण मलाच कमेंट यायच्या बऱ्याच जणांच्या की ताई यांची नसबंदी करून घ्या, फिमेलला द्या, मेलला द्या. म्हणून मी स्वतःहून तर कधी दिले नाही. मी एकदा फक्त बोलवलेली गाडी ती मागच्या वर्षी, मागच्याच्या दीड एक वर्ष होऊन गेला असेल त्याला, तेव्हा तो पहिला गोऱ्या होता बघा, त्या गोऱ्याची नसबंदी केली, तो पण ऑफ झाला. आणि मग त्याच्यानंतर हा गोऱ्या आता ते येऊन याला, म्हणजे तो गोऱ्या ब बहुतेक ना गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये आहे ना, म्हणजे दीड पावणे दोन वर्ष झाले त्याला, पावणे दोन वर्ष होऊन गेले. तेव्हा मी एकदा फक्त गाडी बोलवलेली. पण आता काय कोण बोलवतं किंवा ते डॉक्टर लोक स्वतः ते गाड्या घेऊन येतात ते मला पण माहीत नाही. मी जेव्हा जाते तेव्हा मला दिसतं. आता इथून थोडं अंतर आहे, मैदानात जायचं. तर मी गेली तर मला दिसतं, तर माझ्या पश्चात येऊन जातात तर मला काही समजत नाही. असं झालं ते ते काळूला कधी नेलं हे मला माहीत नव्हतं आणि नेलेलं त्याला त्याच्यासाठी ते सुद्धा माहीत नव्हतं. काल ती लोकं सांगत होती तेव्हा मला माहिती पडलं. झालं असं की मध्यंतरी कसं झालं, एक पंधरा वीस दिवस ना मी मैदानात गेलीच नव्हती. त्याच्यामध्ये काय झालं, मला लूज मोशन होत होते, त्यामुळे माझीच तब्येत ठीक नव्हती आणि माझ्या बऱ्याच सबस्क्रायबरांना माहीतसुद्धा आहे. तर माझीच तब्येत बरी नव्हती आणि त्याच्यामध्ये मी गेली नव्हती मैदानात, मला माहिती नव्हतं यांना कधी नेलं आहे कधी. फक्त मला सुमित बोललेला, मग मी ब बरेच जणांना नेलं आहे धरून, तर म्हटलं जाऊ दे चल चांगल्यासाठीच नेतात आणि आणून पण सोडतात. पण ती लोकं काय पद्धतीने कसं करतात काय कळत नाही. काही काही जगतात. काजळ्या आहे बघा, काजळ्याची पण केली, काजळ्या जगला. येडा येडा पण चांगला आला. त्याला येड्याला तर कधी आणून सोडलं ते माहिती नाही. मी म्हटलं येडा येतोय का नाही का भटकतोय, कारण येड्याला मैदानाशिवाय बाकीची जागाच माहीत नाही कुठली. पण तो येड्याला तिथं सोडलं तर बरोबर आला इथपर्यंत. असं झालं. तर ह्या काळूचं कसं झालं मला तेच काही कळत नाही. काळू तो दुसरा एक काळू अजून एक आहे, असे बरेच दोन चार कुत्र्यांचं हे असं झालं. तर वाईट वाटलं खूप. यामुळे आता कसं आता विचार केला यापुढे आता कुठल्याच डॉगीला जायचं नाही. होऊ दे त्यांना किती पिल्लं होत आहेत ते होऊ दे, जगली तर जगली त्यांचं नशीब, मेली तर मेली, मग काय करायचं. या अशी बिचारी एवढी चांगली कुत्री जर आपल्या डोळ्यासमोर जर जातात तर कसं होणार ना. हा बघा आला, आता आलाय टायगर. सुमित कुठे गेलाय, कुठं आहे? मी नाही त्याला पाठवलं कुठं, मी नाही, मी तुला घेऊन चलू काय बोलतो आता मला बोलतोय तू चल मैदानात घेऊन. मी हां मैदानात. आणि झाडू पण गेल. वाजलेत संध्याकाळचे पावणे सात, बाहेर सगळा अंधार आणि ह्याला आता माझ्या मागे लागला. असा फटका देईल ना तोंडावर तर भाव भाव काढेल सगळा. हा गेला गप्प बाहेर आता. अगोदरपणा. अरे गप गप, लय बोलायला यायला लागलं माहिती मला, बोलायला यायला लागलं. हो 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 गो माझ्या गोपुली, गो माझ्या गोपुलीची गो. पप्पू दे पहिले, पप्पू दे. इकडची नाही नाकाची पप्पी कोणती कोणती. मला मारतो शांडा कुत्ता, मला मारतो. वे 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 पकडायचं तोंड, पकडा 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 पकडा, तोंड पकडा, तोंड पकडा, तोंड पकडा. अरे कानाखाली मारतो मारतो मला, मारतो मारतो, मार मार, ते फटका दे. हट, अजून एक दे. तुम्ही देणार नाही आणि याला कोणाच फिरायलाही नेणार नाही. राहा असाच बस, असाच बसून राहा, कोणी नेणार नाही.
काय झालं? वास घ्यायला आलाय किचन जवळ. मम्मा काय खायला बनवलंस? हा बघा बाहेरून होणार आला है ना, मी मटण बनवलंय. बघा वास घेतोय त्याच्या जेवणाचं. तिथं त्याचं ठेवलंय ना जेवण. हा त्याचा भात आहे, त्याच्या भाज्या आहेत तिथं उकळून ठेवल्यात. तर हे बघा गरम गरम भाज्या, भोपळा आहे ना मस्तपैकी फ्लफीचं आहे ना तागुली. हे बघा मस्तपैकी भाकरी बाजरीची. तर तवा बघा माझा काळा झालाय. आता तुम्ही म्हणाल ताई इतका तवा काळा, तर त्यावरती पहिले मी मसाला भाजून घेतला ना म्हणून तवा काळा झाला आज, नाही तर एवढा तवा माझा काळा होत नाही. आणि तो घासल्यावर पण मी मस्तपैकी अशी चमकवते, एकदम चांदी चांदी करून टाकते त्याला. मला भांडी एकदम चकाचक लागतात आहे ना. मी आता इथं सॅलड करते थोडासा सॅलड, गाजर आणि हे बीट काकडी त्याचा. तर इथं मी बनवलेला आहे चिकनचा रस्सा मस्तपैकी. आणि आज लाल भडक केला आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकली ना म्हणून लाल भडक झालं आहे मस्तपैकी. तिखट नाही आहे एवढा, फक्त रंगाला लाल लाल आला आहे. टायगर बघितला, टायगरला बरोबर टाईम झाला आहे आता साडेनऊ वाजून गेलेत. तर टायगरला वाटलं आता मम्मा मला अजून कशी जेवायला बोलवत नाही हे ना तागुली, म्हणून माझी बाबली लगेच मला बघायला आली. लगेच माझी बाबली बघायला आली, मम्मा जेवण नाही झालं अजून? झालंय आता मी जेवणार.
हम्म.
नीट पुसा. टायगरला बघा घातले आंघोळ आणि यांनी अर्ध वल्लच ठेवलंय. आणि मग घाई झाली घाई झाली.
पा पाण्याची गडबड, पाण्याची गडबड, बाटल्यांची गडबड.
आंघोळ घातले किती वाजता? नऊ वाजता, साडे दहा वाजले जाता. आणि तो पण बिचारा सांगतो इथून पुस.
थांब कांदे तोंडावर मारशील माझ्या डोळ्यावरती.
हा बरं बरं मार टायगर, अशीच करतात ना तुला नेहमीच. आंघोळ करून पोरगा तिथं बसल्या बघा किती उशीर इथं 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 बसून राहिलेला, सगळं बेड ओलं करून ठेवलंय. आणि वाट बघतो यांची, आता येतील नंतर येतील. अन बाबुली नाही आले.
तिकडं दे, पाय नको देऊ इकडं.
तो पाहिजे तो तो ते दे, तो दे, हा दे, हा हा बा हा दे, हा हा दे दे.
तो दे, हा दे, हा दे. हा, Very good.
Very good काय व्हेरी गुड.
कांदे
पावसामुळे त्याच्या अंगाला वास येत होता ना म्हणून हे केलंय. बघा इकडची कुर्ली कुर्ली घुंगरूवाली केस आहेत त्याची.
आत्ताच आठ
थांबा,
आठ दिवसच झाले त्याला आंघोळ घालून.
आठ नाही हो झाले, दहा बारा दिवस होऊन गेले.
हम्म.
ए इडली वाल्या कशाला पुपू पुपू करतो रे? काय को पुंग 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 कर रहा तू? हा हा कोण घेणार आहे का इथून? बघू इथून पुसलं का नीट? या अस्वलाची केस दगत नो जोरात नको तर काय आतमध्ये पुसायला नको काही?
आता लय जोरात नको.
केस किती आहे त्याची आतमध्ये? आता थोडी कमी झाली बरं का पडायची आहे ना.
किती टक्के कमी झाली तरी पन्नास पन्नास टक्के कमी आहेत, जास्त नाहीत, पण होणार. पण आणि त्याची केस पण अशी म्हणजे हे झाली. हा तुम्हाला टायगर आता ना जरा मोठा मोठा दिसत असेल बरं का, पण त्याची साईज नाही मोठी झालेली, त्याचे हेअर आहेत ना ते मोठे झालेत, त्याची हेअर ग्रोथ व्हायला लागली. आणि त्याला ज्या भाज्या बिज्या देते ना त्याच्यामुळे हा फरक जाणवायला लागला आहे बरं का. आता पहिले हे सगळं ना अशी त्याची ग्रोथ कधी व्हायची, जेव्हा मी त्याला रॉयल कॅनिन खायला द्यायची तेव्हा. पण आता ते काहीच देत नाही, फक्त घरातील व्हेजिटेबल बस, आहे ना तागुली. आणि त्याच्यामुळे तो असा फ्लफी फ्लफी झालाय माझा ब्लाबुली. हा
केस बघ अंगावरती.
आता आम्हाला व्हिडिओ बनवायचे मस्तपैकी. हां लगेच तयार होईल ते बघ. केस पण उडतायत ही बघा, थोडी थोडी उडतायत अशी, जास्त नाही. नाहीतर पहिले एवढी केस असायची ना बाबा, सांगूच नका काय.
थांब.
ए इडलीवाला रुक रुक रुक,
हाँ, आओ ना भाई.
हाँ आया क्या? आया आया, इडली दे मुझे. इडलीवाला आलाय सकाळ सकाळी. बीस का ही दे दो, ज़्यादा मत. इडली हाँ, और ये वड़ा मिक्स दे दो. हाँ बीस का.
दाल वड़ा ले.
हाँ दाल वड़ा, दाल वड़ा
चटनी इसमें डालेगा?
चटनी डाल दो खाली, वो सांबारा मत डालो.
सामान आपको
नको सांबारा मुझे पसंद है. उसमें तुम लोग ना ये डालते हो, वो क्या मैदे जैसा हो थिकनेस.
क्या नहीं मजा नहीं. गाजर गोपला, खीरा, दलिया, हाँ सब रहता है.
हाँ खीरा भी रहता है उसमें, वो मत दे दो, लेकिन मुझे नहीं पसंद है वो. ये ये ज़्यादा डालो ना चटनी थोड़ा.
डालते ना.
आपला इडलीवाला आहे हा. काय नाव तुझं?
ओम
ओम. दिवा से आते हो ना?
मानकू.
मानकूर वाला है. हाँ ये मानकूर वाला है आणि दिवा वाला अलग है वो.
हाँ
वो भी तुम्हारे जैसा बच्चा है.
ऐसा.
हाँ अभी ये कितना बजे ख़त्म हो जाएगा?
ओके भाभी. बारह लास्ट.
लास्ट बारह बजे तक हो जाएगा पूरा?
हाँ बारह बजे सैंपल है.
पूरा घूम के ना अभी पूरा डोंगर घूम के जाओ.
हाँ पूरा डोंगर घूम कर.
चलो बेस्ट ऑफ लक.
ओके ओके भाई. ओके भाई.
इडलीवाला आला, नाश्ताच करत होती, म्हटलं चला आज इडली खाऊया. रोज खात नाही मी तशी, पण आज म्हटलं इडली खावावं असं मन झालं. इडलीवाले बिचारे आपले पोरं आहेत, ती चांगली आहेत, येतात नेहमी है ना. टायगर पण त्यांना भुकत नाही बघा, टायगरची पण ओळख झालेली आहे. टायगर बरोबर बसलेला आहे. नाश्ता झाला. आता नाश्त्याला बघा मी काही नाही केलं. आमचं नाश्त्याला म्हणजे असं असं खास नसतं काय, जे रात्रीचं काही असेल ना भाजी वगैरे, तर इथं मसूर डाळ आहे ना, ती मस्त अशी घट्ट बनवलेली आहे. आणि टायगरच्या पप्पांना असंच आवडतं चपाती. तर आमचा पाईप पण तसंच पडलं, पाणी आत्ताच गेलं, तर राहू दे आता आम्ही बसतो इथं साईडलाच नाश्ता करायला. ओ चला या लवकर संदीप भाऊ, आजाव. बाबली माझी इथं बसले. बाबलीचं तोंड धुतलंय, बाबलीने एकट्यानेच तोंड पुसलंय. आम्ही काही त्याचं तोंड पुसलंय नाही अजून, त्यामुळे त्याच्या तोंडाला आहे बघा सगळी केस आहेत ना अशी अशी झालेली. आता पुसते मी जाऊन. बस जरा उशी. स्वतःच गेला बेडवरती आणि स्वतःच स्वतःच पुसलं. चला मित्रांनो, या नाश्ता करायला सर्वांनी.